तोपर्यंत तुम्हाला संन्यासी कोणी म्हणू शकणार नाही, असं या कवी त्याचं म्हणणं आहे.
स्वतः कलिंदर हरित कादर लिंग फकीर निश्चित हे तिसरे दर्शन नेस्त जाणीजे पै.
जसं बुद्ध समाजात सुद्धा मुंडित क्रिया करत असतात. बुद्धामध्ये दररोज आपले स्वामी होऊन दररोज आपले दाढी मिशी केस सर्व काय काढून टकली करतात, तेही दर्शनच आहे. असे षडविकार दर्शन आहे. आद्य शंकराचार्याने आद्य शंकराचार्याने जो संन्यास स्थापन केला तोही षडदर्शनामध्ये तो मिसळत असते. पण षडदर्शन कसं आहे? अभिमानी आहे. जसं काम क्रोध मद मत्सर हे षडविकार आहेत, त्या त्याही पेक्षा हे षडदर्शन अति अभिमानी आहे. अति अभिमानी आहे म्हणजे त्याला धर्माचे वेडे लागते. धर्म वेडे लोक होतात. आपण म्हणतो मंदिरात जा, देवाऱ्यात जा, आश्रमात जा, तिथं तुम्हाला जोपर्यंत गुरुपरिचती, आत्मपरिचती आणि साक्ष पंचती होणार नाही तोपर्यंत भगवंताचं दर्शन होणे दुर्लभ दुर्लभ आहे.
मीमांसा वेद दर्शन ऐकतयाची ओळखण धर्मशास्त्राप्रमाण नेमिले तयासी हो.
धर्मशास्त्र आपलं काय सांगते, हिंदू धर्माचं काय सांगते, ख्रिश्चन धर्म काय सांगते, मुस्लिम समाज मुस्लिम समाज काय सांगते, बौद्ध धर्म काय सांगते, ज्याच्या त्याला धर्माचे रस्ते आहेत आणि धर्माच्या रस्त्याने आपल्याला जावं लागते. जसं आपल्याला आद्यशंकराचार्याने आपल्याला संन्यास दिला, संन्यास देऊन काय केलं की बा शरीरपणापासून तुम्ही संन्यासी लोक अलिप्त राहा. संसारी लोकांना ज्या पद्धतीने चालतात त्या पद्धतीने संन्यास हा उलट्या धर्माने चालावं लागते, तर त्याला संन्यास धर्म म्हणतात. संन्यासाला कमराला करदोरा नसते, संन्यासाला डोक्याला शेंडी नसते. हे हिंदू समाजामध्ये डोक्याला शेंडी ठेवतात, कमरेला करदोरा ठेवतात, पण संन्यास धर्मामध्ये कमरेला करदोरा सुद्धा नाही आणि डोक्याला शेंडी सुद्धा नाही. मोठे सुद्धा सर्व आपल्या गदा दत्तचरणी आपण अर्पण करून कमरेचा करदोरा सुद्धा आपण तोडून टाकतो आणि संन्यास घेतो. संन्यास घेतला म्हणजे सर्वांचा त्याग करणे, आई बापाचा त्याग करणे, गणागोताचा त्याग करणे, संसाराचा त्याग करणे, जनजागरणाचा त्याग करणे, त्याला संन्यास म्हणतात. पण आपण
धोंडीबा महाराज.
मान्य नाही.
याला एका मिनिटात, एक मिनिटात ये. हा, लाईट दहा लाख मला. हा. चलू द्या तो. हा, बरोबर आहे. देवा दत्ता दत्ता
देवा दत्ता
देवा
आपल्या ह्याच्यात बघ आवाज कसा आला ग्रुपवर बघ.
देवा दत्ता
बर्डीचं चॅनल. देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता
देवा दत्ता
आरती करून घ्या म्हणा.
देवा दत्ता दत्ता
जनरेटर आहे हो.
देवा दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता.
जनरेटर लावाले तो.
लावाले लावाले दोन मिनिटात लावाले. देवा दत्ता दत्ता देवा दत्ता
आवाज चांगला आला. मी क्लिअरिटी एक नंबर. हम्म. दत्ता दत्ता देवा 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 दत्ता दत्ता.
दत्तात्रय महाराज की जय.
वृषभदेव विष्णूचा अवतार, तयासी झाले शतपुत्र, ज्येष्ठ भरत निर्धार सकळामध्ये हो.
अशा प्रकारे म्हणतात विष्णूचा अवतार झाला आणि विष्णूचा अवतार झाल्याच्या नंतर त्यालाही एक शेत म्हणजे शंभर मुलं होते आणि शंभर मुलामध्ये भरत नावाचा भरत नावाचा मुलगा हा प्रथम होता असं कविकर्त्याचं म्हणणं आहे.
ऐक्यासी झाले ब्राह्मण, नवखंड.
राज्य ग्रहण नव झाले का उदासीन पूर्ण वैराग्य हो.
हे पृथ्वी आपली नऊ खंड आहे आणि दहावा खंड हा काशी आहे. या पृथ्वीचे नऊ तुकडे झाले आणि दहावा तुकडा म्हणजे काशी. अशा प्रमाणे या पृथ्वीचं सुद्धा वर्णन या कविकर्त्यांना या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे.
हे महाभागवत धर्मी लीन झाले परब्रह्मी ब्रह्मविद्येते पुरागमी नवही गण.
खलविद ब्रह्म आपली आरती सांगते, खलविद ब्रह्माचं ब्रह्मज्ञानामध्ये विलीन झालं. ब्रह्मज्ञान झालं असल्यामुळे ते प्रज्ञानामध्ये विलीन झाले. असं म्हणजे सर्वांचं मूळ म्हणजे काय? प्रज्ञान आहे. ब्रह्मविद्या अलीकडलीच आहे, खलविद विद्या त्याच्याही अलीकडली आहे. आणि जोपर्यंत आपल्याला खलविद विद्या, ब्रह्मविद्या आणि प्रब्रह्मविद्या म्हणजे आपण प्रज्ञानी म्हणतो. संताला शरण जा, कोण्या संताला शरण जा? प्रज्ञानी संताला शरण जा. गुरु करा, कोण्या संताला गुरु करा? प्रज्ञानी संताला गुरु करा. असं आपण आवर्जून सांगत असतो. आपले धावे सांगतात, आपल्या विनंत्या सांगतात, आपल्या अर्ध्या सांगतात. त्या पद्धतीनं परज्ञान, परज्ञान म्हणजे हे सगळं जसं त्याप्रमाणे दुधामधून लोणी काढतात आणि लोण्याचं मंथन करून त्याचं जसं ते तूप होते, त्याचप्रमाणे गुरुवाक्य म्हणजे सर्व शास्त्राचे अठरा पुराणाच्या पोटी नामाविन नाही त्या गोष्टी. नाम हे सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे आणि त्याच्यातल्या त्या सर्व नामामध्ये दत्त नाम हे सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. अनंत ब्रह्मांडाचा मालक जगजीव उद्धरण्यासाठी कर्मभूमीवर आले आणि कर्मभूमीवर कोण्याही देवाचा जरी पाय पडला असेल तर प्रथम हा पाय हिमालयामध्ये पहिला पाय पडला. कोणता महादेव असो, कोणता विष्णू असो, कोणता ब्रह्मदेव असो, दत्तमालक असो, कोणता पंढरीचा पंढरीनाथ असो, पण पहिलं चरण पडला तो बद्रीनाथला, म्हणजे बद्रिका आश्रमला. आणि त्या बद्रिका आश्रमापासून कन्याकुमारीपर्यंत हे सर्व गोष्टीचे नऊ भाग झाले, असं या कविकर्त्याच्या या ठिकाणी म्हणणं आहे.
ऐसे नेमीचे शतपुत्र भागवती वर्णिले तयाचे चरित्र त्यात भरत जोगा ज्येष्ठ कुमारा त्यासी राज्याभिषेक केला.
आता गावगाव आपल्या भागवत कथा चालतात. भागवत कथामध्ये सर्व खलविदाचं ज्ञान आहे. विष्णूचे दहा अवतार झाले, एकाच अवतारापासून अनेक अवतार उत्पन्न झाले. देवाने अनंत अवतार घेतले, अनंत नाव निर्माण केले. पण दत्त मालकाचे नाव तसं नाही. दत्त मालक हा हे अखंड स्वयं प्रभू आहे. करता योगी आले अंश, तीर्था योगी देव दत्त, द्वापारी अवधूत, कली माझी शहादत्त, आचार्य आनंद प्रभू देवता जीव उद्धरितो. आरती पौर्णिमेची पूर्ण कला प्रकाशनी सतरावीची जीवन कला मध्यभागी स्थिरावली. जीवनामध्ये सोळा कला आहेत आणि सतरावी कला म्हणजे जीवन कला. आपण महापूजा मानतो, सोळाच महापूजा मानतो, पण सतरावा काय ठेवतो? साक्षी विना ठेवतो. त्याला सर्वपद म्हणतात. सर्वपद म्हणजे जीव. जीवाला साक्ष ठेवून आपण महापूजा करतो. बेचाळीस पदावर दत्तमानक आहे, मध्ये जो मेरू आहे महापूजेचा त्या ठिकाणी दत्तमानक आहे. आणि त्रेचाळीस पदावर आपण जे कलश स्थापन करतो तो कलश म्हणजे पूर्ण ज्ञानपद, म्हणजे त्याला आनंद आहे. आणि आनंद खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. तुकडोजी महाराजांना सुद्धा सांगला खरा तो एकच धर्म आहे, जीवाचा मायबाप एकच आहे. परंतु हे जग जसा अज्ञान अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्यापेक्षा प्रकाशाकडून अंधाराकडे जात आहे. म्हणून आपली खलवीत भक्ती वाढत आहे. आणि प्रज्ञान जसजसा कलियुगाचा शेंडा जवळजवळ येत, जसा जसा कलियुग संपत जाईल त्या त्याप्रमाणे कलियुगामध्ये या कलियुग ज्ञानाचं ज्ञान गावोगावी तुम्ही जाता. एक जर दत्तनाम सप्ताह केला तर दुसऱ्या वर्षी लोक दत्तनाम सप्ताह करत नाही, कंटाळतात. पण हरिनाम सप्ताह सतत एका एका गावात दोन दोन तीन तीन सप्ते होतात हरिनामाचे. कारण त्याचा कथा असते, त्याचा भागवत असते, त्याचा हरिपाठ असते, त्याचा संध्याकाळी जागरण भजन असते. आपल्याला चोवीस तास देवा दत्त आपण खरं लोकांना सांगतो, पण खरं लोकांना सांगतो, पण खरं लोकांना पटत नाही. दत्त दत्त म्हणा म्हणा तर कोणी कंटाळून जातात, तेच तेच काय म्हणा, पण त्याच्यामध्ये आदर बदल होत असतात. हरिनाम सप्त्यामध्ये मधून द्यायला त्या ते ते सप्ते त्यांना आवडतात, आपला सप्ताह त्यांना मुळीच आवडत नाही.
शब्द सामान्य परोक्ष भरता उपदेशिले विशेष बसवदेव योग मार्गात निगते झाले ते धवा.
हे म्हणतात की कलियुगामध्ये फक्त नामालाच महत्व आहे. कर्ता योगामध्ये योगाला योग सांगितले आहे, आपल्या प्रसिद्धांता सुद्धा सांगलं. कर्ता योगामध्ये आपली एकशे अठ्ठावीस पूजा होती, त्यालाच महापूजा म्हणायची. तीर्था योगामध्ये चौसष्टी पूजा होती, त्यालाच महापूजा म्हणायची. द्वापारामध्ये बत्तीसी महापूजा होते, त्यालाच महापूजा म्हणायची. आणि कलियुगामध्ये सोळस पूजा जी आपल्याला पावन आहे आणि सोळस पूजेलाच महापूजा म्हणलेली आहे. पण आपण समजा या जसा त्या कलियुगामध्ये जसा दुकान वाढलं तर जसं दुकानाचा जसा दुकानाला जसं शोरूम म्हणतात, त्याला जसं जसं अधिक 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 आपण वस्तू दिल्या तर लोक आकर्षण होतात, आपले ग्राहक वाढतात. त्याप्रमाणे प्रत्येक संप्रदायामध्ये स्पर्धा झालेली आहे. पर्यायी संप्रदायामध्ये कोण्याही टाळकऱ्याला किंवा कोण्याही तबलावादक असो, मृदंगाचार्य असो, गायनाचार्य असो, त्यांना एक रुपयाही द्यायची अपेक्षा कोणाची नव्हती. परमार्थ हा निस्वार्थपणाने लोक करत होते. पण आज आपल्याला प्रत्येक भजनाला रोजचे एक एक हजार रुपये मापायला लागतात. तर टाळवाला टाळ वाजितोय, इनावाला इना वाजितोय, पकवाजवाला पकवाज वाजितोय, गायन करणारा गायन करतोय. फक्त पैशावर हा परमार्थ चालत आलेला आहे. कोणताही संप्रदाय असो, पैशाशिवाय अर्थाशिवाय परमार्थ उरलेला नाही कलियुगामध्ये, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
परमहंस दीक्षा घेऊन स्वच्छंदे मही विचरणात तत्वज्ञानी परमगहना हे वेदासी वदती हो.
लोक वेदातही आता ऐकायला तयार नाही. वेदालाही लोक कंटाळले. चार वेद आहे, चार वेद काय सांगतात त्यालाही लोक कंटाळलेले आहेत. स्वतःचा धर्म, स्वतःचा संप्रदाय, स्वतःचा मनमुक्ती, कोणी शिवाचार्य व्हाले, कोणी शंकराचार्य व्हाले, कोणी जगद्गुरु व्हाले. जगामध्ये स्वतःच्या मनाने स्वतःचा बोर्ड लावून आता हे लक्ष आहे, कोणी कोणाला बंधन करू शकत नाही. आता आमचे देवगुरु महाराज म्हणतात की चोवीस तास चोवीस तास चोवीस वर्ष करून चोवीस घंटे कोणी सेवा करायला तयार नाही. तीन घंट्याचा पारा करायला लोक तयार नाही. चोवीस वर्ष तुमची सेवा करून तुमचा संन्यास जर तुम्ही देतो म्हणले तर तुमचे मत वश पडल्याशिवाय राहणार नाही. देवगुरु महाराज चोवीस वर्ष सेवा करून तुमच्या मतामध्ये तुम्हाला जर मठाधिपती करायचा असेल, तुमचा मत वश पडल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला लिहून देतो.
गंगदेशा बंगदेशा कर्नाटका किंकट देशा पर्यटन करिता विशेषा ब्रह्म भावना भावुनी हो.
अशी कर्म भावना पाहून असे लोक काय करतात की आजकाल वेगळी भक्ती जास्त झालेली आहे. खऱ्या धर्माला, खऱ्या देवाला, खऱ्या मालकाला लोक विसरून गेले आहेत. आणि खरा मार्ग कोण आहे? कर्मभूमी नरतून जन्मा नरतून सापडला तरी येथे येऊन खऱ्या मालकाची ओळख तुला झालेली नाही. नरक मुद्रा दुर्गंधी भरली रक्त मासाचा कोथळा अंधार कोठडीत उलट टांगला, आता मला लवकर सोडा. दीनदयाळा भक्तवत्सला येऊद्या माझी दया, येऊद्या माझी दया, तारिता तुझी कोणी नाही बा सगळ्या हे बनायपुरतं झालं तर आपल्याला संसारातून तरून जाण्यासाठी द्वापारामध्ये यदू राजाला सात जन्म घ्यावा लागले तेव्हा त्याला मोक्षाची प्राप्ती झाली. आणि मोक्षाची प्राप्ती होण्यासाठी देव का बाजारचा भाजीपाला नाही, जन्मजन्मी आपल्याला त्या परमेश्वराची भक्ती करावी लागते. आणि या प्रसंगी जे काय बोललो असेल ते सर्व दत्तात्रयांनी अर्पण करू, कारण हा प्रति अमावस्याला होणारा हा दशनामी दत्ता आखाडा सुरक्षा न्यास महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे होणारा आज आपण म्हणजे डोंगरगाव तालुका लोहा जिल्हा नांदेड आमचे गुरुबंधू कैलासगिरी महाराज याने खरोखरच सर्व साधू संताला आग्रहाचे निमंत्रण करून या अमावस्याला बोलविलं. त्याच्याबद्दल सर्व साधू संत साधू संतांतर्फे सुद्धा गुरु महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आजची हे निजात्मबोधाचा जे माझ्या वाट्याला आलेली सेवा संपली असं मी या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द इथं थांबवतो. जय आनंद, जय सद्गुरू.
यानंतर सर्व साधुसंतांच्या उपस्थितीमध्ये पोथीची आरती होईल आणि तदनंतर असणार गुरुवर्य श्री एकशे आठ महंत गोपाळगिरीजी महाराज यांचा प्रगट दिन आहे. कारण साधुसंत ते जगाच्या कल्याणासाठी आमच्या आमच्या जीवाच्या उद्धारासाठी अवतीर्ण होत असतात आणि त्यांचा आज प्रकट दिन सर्व साधुसंतांच्या सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये साजरा होईल.
हॅलो.
अगोदर असणार आणि वाढदिवस झाल्याच्या नंतर सर्व संतांचा या ठिकाणी सत्कार होईल.
बैसुनी आसे कले नाना सुंदर हो.
देव मानुषया.
आदिशक्ती श्री भगवती हो दयाचे भगवती आसे आहे अमरावती हो. दर्शन मात्रे भक्ती भक्ती मुक्ती आचल गती हो. जय देव मायानुसया.
ब्रह्मांड
दर्शन मात्र भक्ती भक्ती मुक्ती आचल गती हो. जय देव मायानुसया.
आत्मरुसेने समये केले रागभूत तम गिरते विलासे दत्ता पाहुन सर्वावे समदर्शे शांते वृंदा गुरुवर गेला सर्वावे चरणासे गोविंदाय वर्णे आरे चरणावासे जय देव मानुषया.
शक्ती श्री भगवती हो सह्याद्री पर्वते आसे आहे अमरावती हो. दर्शन मात्र शक्ती भक्ती मुक्ती आचल गती हो. जय देव मायानुसया.
सराजे कर्पूर ज्योती लागा गुरुचरणे लागा गुरुचरणे. सद्गुरु ऐसा देव, सद्गुरु ऐसा देव पाता नाही त्रिभुवनी.
लागा गुरुचरणी देवाचा लागा गुरुचरणी. सद्गुरु ऐसा देव नाही त्रिभुवनी.
गुरुनाथा शरणा सद्गुरुनाथा गुरुहरे करपादते तेव्हा दूर होईल वेठा. निर्गुण आकार नाटतो निर्शून्य सदने नाटतो निर्शून्य सदने. सद्गुरु ऐसा देव पाता त्रिभुवनी.
आरती कर्पूर ज्योती लागा गुरुचरणी देवाचा लागा गुरुचरणी. सद्गुरु ऐसा देव सद्गुरु ऐसा देव माता नाही त्रिभुवनी.
जगमोच्या पायी अवघे मी पण सोडून द्या, अवघे मी पण.
सोडून द्या. औषध तुम्ही घ्या. संतानी मानव पवित्र झाले गुरु भजने, पवित्र झाले गुरु भजने. सद्गुरु ऐसा देव, सद्गुरु ऐसा देव पाता नाही त्रिभुवने.
लागा गुरुचरणी देवाच्या लागा गुरुचरणी. सद्गुरु ऐसा देव, सद्गुरु ऐसा देव माता नाही त्रिभुवने.
ब्रह्मा विष्णू रुद्रा गुरु महिमा, गुरु महिमा. शास्त्र अठरा पुराण ज्योतिष माये परमावती ऐसा गुरु मोक्षदाये, ऐसा गुरु मोक्षदाये. सद्गुरु ऐसा देव, सद्गुरु ऐसा देव माता नाही त्रिभुवने.
सद्गुरु ज्योती लागा गुरुचरणी, लागा गुरुचरणी.
सद्गुरु ऐसा देव,
सद्गुरु ऐसा देव माता नाही त्रिभुवने.
गुरुपंथाचा दास गुरुचरणी, दास गुरुचरणी. सद्गुरु ऐसा देव, सद्गुरु ऐसा देव पाता नाही त्रिभुवने.
लागा गुरुचरणी देवाच्या लागा गुरुचरणी.
सद्गुरु ऐसा देव, सद्गुरु ऐसा देव
माता नाही त्रिभुवने.
आनंद शब्दाने, आनंद शब्दाने गुरुला भावे
गुरुला करू आरती. तेवीस कोटी देव, तेवीस कोटी देव गुरुला भावे भारते.
ब्रह्मांडाचा नायक स्वामी सद्गुरुदायक, स्वामी सद्गुरुदायक. हर ब्रह्मादेव, हर ब्रह्मादेव दयाचे केले बालक.
करू आरती गुरुला करू आरती.
एकवीस कोटी देव, एकवीस कोटी देव गुरुला भावे वाळते.
सर्वांगे पापिष्ट पाप जल्ले समुद्रे तुझ कोण पूर्वे दासाची आकोरे अल्मा प्रभू झाला असे तू आपले सद्भावे तो परज्ञानाचा दाता तुझ वाचून कोण आहे. प्रसाद वाटता बागला शिवा देवा जिनला शिवा देवा सर्व पूर्णानंदाचा धावा
जेवढं चांगलं कुठं भेटलं, एवढं चांगलं कुठून आणलं,
झाली मृदंग नवनील चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
सगळं सुकलेलं फुल आणलं, पाकळ्याच काढून टाकल्या.
त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात्. तारी तारी दत्ता हो स्वयं सद्गुरुनाथा हो. हरिहर सिंह अंतो माता हो. नगुरुरधिकं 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 नगुरुरधिकं. इदमेव शिवम् इदमेव शिवम् इदमेव शिवम् इदमेव शिवम्. आनंदमानंद प्राप्त संज्ञान स्वरूपं निजबोधयुक्त योगेन्द्र नवोलक वैद्य श्री सद्गुरु तन्नमामि. एकं नित्यं अचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरु तन्नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा. जयति पूर्णवेश पूर्णं सदेकं समति सुन्दे असतो सुतेन प्रवक्ता विष्णुलीला पुरुषणं तस्य स्वानंदमूर्ति सुलील सुभुवाचा सुंदरं प्रेम निधानं प्रेम भावार्थदानी बहुनदी बहुतार कर्म विद्यते सकलं पापं देवदत्त नमामि. इति मंत्र पुष्पांजलि समर्पयामि. दत्तात्रेय महाराज की.
या ना.